सर्वांना नमस्कार. पी एम जी एज्युकेशनल चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तीस जुलैचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना आणि जन्म मृत्यू पाहणार आहोत. तर तीस जुलै तीस जुलै हा आंतरराष्ट्रीय मैत्री दिन आहे. या दिवशी जगभरात मैत्रीचे महत्त्व अधोरेखित केले जाते. तर तीस जुलैच्या आता आपण महत्त्वाच्या घटना पाहणार आहोत. सातशे बासष्ट सातशे बासष्ट इसवी सन पूर्व खलिफा अल मनसूरने बगदाद शहराची स्थापना केली. सोळाशे एकोणतीस इटलीतील नेपल्स शहरात झालेल्या भूकंपात सुमारे दहा हजार जण मृत्युमुखी पडले. अठराशे अठ्ठ्याण्णव विल्यम्स केलॉग यांनी कॉर्नफ्लेक्स विकसित केले. एकोणीसशे तीस पहिला फुटबॉल विश्वचषक उरुग्वेने जिंकला. एकोणावीसशे बासष्ट ट्रान्स कॅनडा हायवे हा सुमारे आठ हजार तीस किमी लांबीचा जगातील सर्वात मोठा राष्ट्रीय महामार्ग सुरू झाला. एकोणावीसशे एकाहत्तर अपोलो पंधरा चंद्रावर उतरले. दोन हजार चंदन तस्कर वीरप्पनने अभिनेते डॉक्टर राजकुमार यांचे अपहरण केले. दोन हजार कोणत्याही प्रवासी वाहनातून एखादा प्रवासी अपघाताने खाली पडून त्याचा मृत्यू झाल्यास त्याबद्दल त्या वाहन चालकाला जबाबदार धरता येणार नाही, असा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल. दोन हजार एक जलतज्ज्ञ राजेंद्र सिंग यांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार जाहीर. दोन हजार बारा दिल्लीतील पॉवर ग्रीड खराब झाल्यामुळे उत्तर भारतातील तीस कोटीपेक्षा जास्त लोकांची वीज खंडित झाली. दोन हजार चौदा पुणे जिल्ह्यातील माळीण गावावर दगड दरड कोसळून पन्नास ठार. तर आपण आता तीस जुलैचे जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. अठराशे अठरा इंग्लिश लेखिका एमिली ब्रॉड यांचा जन्म. अठराशे पंचावन्न जर्मन उद्योगपती जॉर्ज विलहेम फॉन सिमेन्स यांचा जन्म. अठराशे त्रेसष्ट फोर्ड मोटार कंपनीचे संस्थापक हेनरी फोर्ड यांचा जन्म. एकोणीसशे सत्तेचाळीस ऑस्ट्रियन अमेरिकन शरीरसौष्ठवपटू, अभिनेते आणि कॅलिफोर्नियाचे अडतीसवे राज्यपाल अर्नोल्ड श्वार्झनेगर यांचा जन्म. एकोणीसशे एक्कावन्न भारतीय इंग्रजी चित्रकार आणि मूर्तिकार गॅरी यहुदा यांचा जन्म. एकोणीसशे बासष्ट भारतीय दहशतवादी यकब मेनन मेनन यांचा जन्म. एकोणीसशे त्र्याहत्तर पार्श्वगायक सोनू निगम यांचा जन्म. एकोणीसशे ऐंशी इंग्लिश क्रिकेट खेळाडू जेम्स अँडरसन यांचा जन्म. तर आता आपण तीस जुलैला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. सोळाशे बावीस संत तुलसीदास यांनी देहत्याग केला. सतराशे अठरा पेन्सिल्व्हेनियाचे स्थापक विल्यम पेन यांचे निधन. अठराशे अठ्ठ्याण्णव जर्मनीचे पहिले चान्सलर ऑटो फॉन बिस्मार्क यांचे निधन. एकोणीसशे साठ कर्नाटक सिंह स्वातंत्र्यसैनिक गंगाधर बाळकृष्ण देशपांडे यांचे निधन. एकोणीसशे त्र्याऐंशी भारतीय नाट्य संगीत गायक वसंतराव देशपांडे यांचे निधन. एकोणीसशे चौऱ्याण्णव मराठी ग्रामीण साहित्यिक, चित्रपट कथा लेखक महामंडळाचे संस्थापक सचिव शंकर पाटील यांचे निधन.
एकोणीसशे पंच्याण्णव अर्थतज्ज्ञ, इंडियन स्कूल ऑफ पॉलिटिकल इकॉनॉमीचे संस्थापक डॉक्टर विनायक महादेव तथा व्ही म दांडेकर यांचे निधन. एकोणीसशे सत्त्याण्णव व्हिएतनामचा राजा बाओ डाई यांचे निधन. दोन हजार सात स्वीडिश चित्रपट दिग्दर्शक इंगमार बर्गमन यांचे निधन. दोन हजार सात इटालियन चित्रपट दिग्दर्शक मिकेलांजेलो अँतोनियोनी यांचे निधन. दोन हजार अकरा संगीत समीक्षक डॉक्टर अशोक रानडे यांचे निधन. दोन हजार तेरा भारतीय इंग्रजी लेखक, कवी आणि नाटककार बेंजामिन वॉकर यांचे निधन. दोन हजार सतरा स्लोव्हेनिया देशाचे पंतप्रधान अँटोन व्रतुसा यांचे निधन. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव भारतीय दिग्दर्शक आणि पटकथा लेखक भारतरत्न भारतन यांचे निधन. एकोणीसशे ब्याण्णव सुपरमॅन हिरोचे सहनिर्माते जो शस्टर यांचे निधन. एकोणावीसशे बासष्ट भारतीय दहशतवादी याकूब मेमन यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तीस जुलैचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.